हा.
एक पाहुणा आहे आमच्या जवळचा, लक्ष्मीकांत कोंढरे म्हणून
लक्ष्मीकांत कोंडे म्हणून सुरक्षा अधिकारी.
हा.
कॉर्पोरेशनला ह्या क्षेत्रात, डिपार्टमेंट क्षेत्रात बॉस होता.
हा.
त्याचा शब्द कोणी मोडू शकत नाही.
मग पैलवान म्हणून लागले का?
हा, पहिलवान खेळाडू म्हणून त्यांनी घेतलं.
हो.
नारायण दळवी तिथे गेल्यानंतर म्हणजे माझ्या अंदाज मगाशी मी तुम्हाला 12-15 म्हणलं ना, 12-15 ते सहज लावले बोलत बोलत हे बंधू होते.
हा. लावले.
हा.
म्हणजे मला वाटतं चौघही भाऊ कॉर्पोरेशनला होते, बाळासाहेब, दत्तोबा, नारायण दळवी, शंकर दळवी, मध्या बांदल, निवृत्ती बांदल, सोपान बांदल, हिरामन बांदलचा भाऊ पोपट बांदल, आबा धनवडे, तानाजी धनवडे.
हो हो. आमचे आमचे बाचे बन कोण?
तुम्ही का लागला नाही?
आम्ही पूर्वीपासून बागायतदारी ना.
हो, ते मोठे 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 मोठे.
जमीन कुठं?
नाही नाही नाही, ते सर्व्हिसच्या लाईन.
नदीकडेला. आणि नाव काळभोर कुणाच्या नावानं पडले गावातल्या?
काळ भैरव हे आमच्या गावात काळ भैरवाचं मंदिर आहे फार पूर्वी.
हा.
आमचं आडनाव खरंच चव्हाण, पण लय स्वातंत्र्याच्या फार पूर्वी कधी आधी ते झालेलं त्या गावात काळ भैरवाचं मंदिर, त्याची यात्रा भरत होती.
हा.
काळ भैरव, काळ भैरव, काळ भैरव म्हणत ते काळ भैरव झालं.
हा, मग तुमचं आडनाव पण काळभोर झालं.
आमचं काळ भैरव
मग तुमच्या नावानं ते गाव आहे काळभोर.
गाव आहे, अख्खं गाव आहे. आणि गावात लोकवस्ती निव्वळ काळ भैरव 11,000 आहेत.
पहिले ना,
निव्वळ काळ भैरव
म्हणजे आजोबा तुमचे म्हणजे पूर्वज एकच होते का?
ना लई मला वाटतं 5-6 पिढ्यापूर्वी एक असतील, मग 2, मग 4, असं वाढत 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 अख्खं 11,000.
त्या असे 11,000. त्यामुळं मग जमिनी आता 11-12 एकर, 15 एकर, 20 एकर आले का आता?
हा आहे
तर पहिले 500-600 एकरच असणार.
पहिले पहिले बागायतदारच, पण पहिले
सहज सगळ्या प्रत्येक घरात 100 एकरापेक्षा जास्तच असेल पूर्वी. आणि पहिल्यापासून बघा, पहिल्यापासून सर असा
मग नदीचं पाणी तुमच्या दारापर्यंत येतं काय?
येतं येत. आता तुम्ही दारात बसले, तुम्ही पाहिलं, तुम्हाला पाईपलाईन दाखवायला पाहिजे होती, पण तुम्हाला फार गडबड होती त्यामुळे दाखवली नाही.
पाईपला नदीचं पाणी डायरेक्ट घरापाशी.
नदीचं पाईपलाईन डायरेक्ट दारापर्यंत पाणी येत.
पहिले काय नाव तुमचं?
का चव्हाण
मग तुम्ही मग रामोशी असावा का तुम्ही?
नाही, चव्हाण
रामोशी चव्हाण होती का?
रामोशी आमच्या गावात
पण रामोशी पण चव्हाण.
ऐक ना, एक पृथ्वीराज चव्हाण म्हणून राजा होता माहितीये,
रामोशी चव्हाण होते.
हा.
हा
मग त्याच्या वंशज आम्ही. नाही ना, शपथ, इतिहास आहे, इतिहास आहे तो.
म्हणजे
इतिहास कर एक दर 2-3 वर्ष येतो ना,
हा.
हेवी
त्याला अख्खी हिस्ट्री, त्याला 5,000 रुपये देत असतो सगळं. आम्ही पृथ्वीराज चव्हाणाचे वंशज आम्ही खरे, शपथ.
चव्हाण. मग काय विषय नाही तो. मग काय मोठंच हे आहे तुमचं.
आणि परमेश्वराच्या कृपेने सगळं चांगलं, बागायती आहे, खाऊन पिऊन सुखी आहे, कुणाची एक नाही दोन नाही, पहिल्यापासून असाच जेवढी मदत करता येईल तेवढी करायची
कशाने एक असणार आता तुमचं कसं एक दोन कधी होतं माहिती का? घराला घर लागून असेल तर होतं.
नाही नाही, त्यांचं सेपरेट बंगला आहे.
मग ते बघून बघितलं हो मी.
बरं का. जर सर ऐका ना,
तुमच्या इकडं 25 एकर, तिकडं 25 एकर, मागं 25 एकर, मध्ये घर तुमचे एकर.
म्हणजे सांगतो ऐका ना, आहे असाच आहे, कुणाची एक नाही दोन नाही. आणि पहिली गोष्ट, आयुष्यात राजकारण करायचं नाही, कुणाला हात जोडायचे नाही. एवढ्या वर्षात मी आता 70 आहे, 70 वर्षात कुणाला हात नाही जोडले आणि मरेपर्यंत जोडणार नाही.
काय गरज काय?
या अशा लोकांच्या पाया कायम पडतो. हे गुरु आहे. आणि माझा पहिला गुरु माझी आई आणि बाप.
नंतर मी आंधळकर पाहिलं, आम्ही तालमीत असताना विचारा, दररोज मातीत उतरायच्या आधी आंधळकर पाहिलं पाया पडायचं 100%. बाकी कुणाच्या पाया पडत नव्हतो आयुष्यात. लय मोठे मोठे पैलवान होते, पण आम्ही आमच्या पद्धतीने. मी आणि हिरामन बनकर विचारा की समोर बसलाय म्हणून 1000 बैठक आणि 1000 जोर हिरामन बनकर म्हणून होतो रोज, एक दिवस खडा नाही. कुस्ती मेहनत बी लय चांगली केली, त्याला विचारा ना, फुरसुकीत लागोपाठ 3 वर्ष सुट्टी नाही होणार, ओकेच.
काय
हा. आणि असलं आमच्या काळात ते तसला फालतू प्रकार नव्हता. हे तुमचं नोरा फेरा ठरव काय कर, मी तुला पैसे तू मला पैसे, अजिबात नाही. जे व्हायचं असेल ते होईल, मर नाही तर जग.
इंजेक्शन इंजेक्शन
आणि आता तुमचे ते इंजेक्शन फिंजेक्शन पावडरी फिवडर, अरे आमच्या
अहो सर, तुम्हाला खोटं वाटेल, परवा दिवशी मुलं स्पर्धेला गेली होती माझी आणि त्या ठिकाणी काका त्यांच्याबरोबर जे थोडीशी आता काय वय कमी जास्त लावून खेळत असते, लंगोट चड्डी लावायला गेली, त्यानंतर वरती ड्रेस घालत होती, तिथं राव खाली पडलेली होती इंजेक्शन. एवढी इंजेक्शन अंडर 17 ला.
हो, आणि एक मुलगा साहेब, मी स्वतः बघितले, एका स्पर्धेला मी गेलतो, तोंड असं उघडाय पाहिजे ना, ते इकडं तोंड उघडत होतं. ते एवढा ड्रग्सचा परिणाम झाला त्याच्या तोंडावर, तोंड वाकडं झालं हो.
हा,
आणि इकडं ओपन झालं तोंड. तर मी म्हटलं की काय, तर मला जे जो अंपायर होता त्याने सांगितलं, साहेब मला इंजेक्शन घेऊन आले. मग मला आता काय करायला बंद करताय का? मला त्याचं कायम करिअर बरबाद होईल. त्या माणसाला काय बोलला नाही साहेब. मी स्वतः ही गोष्ट समोर बघितल्या, परमेश्वराला स्मरून सांगतोय, मी स्वतः बघितलं.
अहो ह्यांचे आहे ना सर, यांच्या किडन्या फेल होणार, ह्यांना हृदयविकार होणार, ह्यांचे डोळे जाणार, ह्यांचे हाडं सगळे प्रकार होणार.
अहो 17 वर्षाखाली
हे ड्रग औषधावाले आहेत ना, ह्यांचं निम्म आयुष्य नाही कमी झालं तर झालं, मी नाव सांगणार नाही तुम्हाला माझं. अहो काय आहे त्यात? ओरिजिनल लढा ना, ओरिजिनल खा काय बी.
ओरिजिनल हा 70 वर्षावाली आहेत ओरिजिनल.
हा,
होय होय होय.
आज नाही आवाज कसला ठणठणीत आहे, हजार 70.
अहो आवाज तुम्ही सांगा अजून
ओरिजिनल तुम्ही काही बी खाना, ओरिजिनल काही खा, कसे लढा, कसे व्यायाम करा.
70 झाले.
हे असलं हे उसना उसन घेऊन काय उपयोग? आता मला सांगा, ड्रग घेऊन इंजेक्शन घेऊन गेला तो किती वेळ टिकणार?
अडीच अडीच अहो 20 मिनिटं लय झाली, 10 मिनिटं.
20 मिनिटं. नाही नाही, धरा 20 मिनिटं. 20 मिनिटाच्या पुढे जर त्याला परत दुसरी कुस्ती कर म्हणलं तो करू शकतो?
अहो ते पडल पडल तो खाली पडणार तो, होय, पडणार तो.
अहो पडला पडला. मग आमच्या काळात आमचा नारायण देवी 1.25 तास कुस्ती झालेली पहिला कुठली ती तिकडे गेले होते बघ, लक्ष्मण दावडेने सगळे त्या काय गावात चाळीसगाव.
त्यामुळे हा
अहो त्या चाळीसगावला 1.25 तास कुस्ती शेवटी चित्त मारून आमचा वस्ता छाती बसला. लक्ष्मण दावडेच्या घरात फोटो आहेत बघा, कधी आला वेळ तर तुम्हाला ते फोटो दाखवेन मी. चित मारून छाती बसलेला फोटो आहे लक्ष्मण दावडेच्या घरात.
तुम्ही पाहिलं का लक्ष्मण दावड्याला?
नाही.
ते आंधळकरचे सेवा करायला लक्ष्मण दावडे तिथं असायचे.
हा हा.
मी तुम्हाला सांगतो ना, मरेपर्यंत आंधळकरची सेवा लक्ष्मण दावडेने आम्ही केली.
चांगले पैलवान होते. हा.
मी मरेपर्यंत शेवटपर्यंत साथ होतो, मरेपर्यंत. त्या रुबी हॉलला जेवढी पोरं होती त्या सगळ्या पोरांचा जेवणा खावण्याचा खर्च माझा होता. मरून गेला लक्ष्मण दावडे, त्याला विचारा, सगळा खर्च मी करत होतो, लक्ष्मण दावडे देतो मरेपर्यंत. अहो इथून मयत घेऊन आम्ही गेलो कोल्हापूरला. कोल्हापूरला तालमीत मयत ठेवली, त्यांच्या घरी ठेवली. तिथून त्यांची मयत घेऊन पुनवतला गेलो आम्ही, आंधळकर पैलवानच्या गावाला पुनवतला गेलो, मयत केली आणि मग घरी आलो. रात्री घरी यायला 12:30-1 वाजली होती.
जर एक जवळचा माणूस गेला असं तुम्हाला जाणवलं.
आणि असंच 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 त्या लग्नाला गेलो, गप्पा मारत बसलो. तिथं काय त्या नवण्याच्या डोक्यात मी म्हणलं ना, का नवण्या त्या आईला म्हणलं मी सगळी दिसत ते ते काळं दिसत आहे, ते आग्नेला अण्णांची जो अण्णा असतं किती माझी आली असती. मला म्हणलं त्या आईला खरंच जायचं का, जायचं का म्हणलं की सर विचार नाही, एका मिनिटात स्टार्टर ड्रायव्हरला म्हणलं चल. कोल्हापूरच्या कोणाच्या बाया कोणी त्याला घेतला, नाम्याला घेतला, मी नवनाथ ड्रायव्हर चौकात आलो, टाकी फुल, डायरेक्ट बेळगाव. आप्पा कुलकर्णी होता माहिती आहे ते, कर्नाटक केसरी कुस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेणारा, त्याच्या घरी गेलो, त्याला टाकला गाडी, डायरेक्ट हल्ल्यावरून नागशेट्टी गोप त्याच्या घरी गेलो तर 7, 7:30 वाजले.
हम्म.
आम्ही घरी गेलो तर त्याच्या आईला लाईट नाही, शेगडी नाही, सिलेंडर नाही, बर्शन नाही. वहिनीने बघितलं, म्हणलं ए अन्या, आम्हाला ती सवय. मी आयुष्यात सर त्याला कधीच अण्णा म्हणलो नाही, मी अन्याच म्हणणार आणि तो मला आशा म्हणणार.
सरळ सरळ बरोबर. हा हा हा.
गेलो डायरेक्ट बोल हे अन्या. ती बायको आली त्याची, ती लागली बघायला, तो
ते काय कोण आहे तो?
तिला काय समजतंय?
हा नवण्या असला, हा नवण्या असला आणि मी आणि ती लागली बघायला.
तिला काय समजतंय मराठी?
म्हणलं तो अन्या कुठे आहे? म्हणजे ते धार काढायला गेला. तो आला अन्या, त्याने आम्हाला बघितलं, त्याने मला पहिलं ओळखलं नाही, ओळखलं नाही पण मी म्हणलं, अरे अन्या काय आशा आशा ओके. आम्ही बसलो तर 10 मिनिटं, तेव्हा शपथ ती चूल पेटवली, काळा चहा पिलो हो सर आम्ही. 2 लिटर दूध निघतंय गाईचं, 2 लिटरच्या येणाऱ्या पैशात प्रपंच चाललेला. पोरग दुबईला, त्याला तिथं ते बी हमालीच करतंय, ती काही लय शिकलेलं नाही.
आठवी झाले.
2-5 हजार रुपये पगार मिळते, काय करणार हाजीशाह? हो महाराष्ट्रातले एवढे मोठे नामांकित पैलवान होते, अख्खा महाराष्ट्र काय ऑल इंडिया हलवली होती ना अग्नेल निगरूनी. आणि त्या पैलवानची ही परिस्थिती. मग त्याला म्हणलं जाऊ दे ते, मग त्याचे अन्य म्हणला थांब थांब स्वयंपाक करतो. गप म्हणलं स्वयंपाक नको आणि काय नको, चल बस गाडी. त्याला घेतला, हल्ल्याला आलो बघा त्या चौकात मोठं हॉटेल आहे ना, मग तिथं गेलो, तिथं 4 रूम घेतल्या.
4 रूम घेतल्या मस्तपैकी, तिथं सगळ्यांना फुल मटणाचं चिकन बिकन जेवण घातलं. सगळा खर्च मी केला, जेवण बिवण घातलं, तिथं झोपलो. सकाळी उठलो, तुम्हाला सांगितलं मुलाखत झाली, त्याला 5,000 रुपये दिले. मग नान्या तू जा, आम्ही पुण्यात गेल्यावर बोलतो. सर लक्ष्मीवर बसलोय, इथं आलो, इथं आलो तरी सारखं तेच डोक्यात. आता म्हणलं काय करायचं, ह्याचा नंबर नव्हता माझ्याकडं, पण ह्याच्या म्हणजे ह्यांच्या बहिणी ह्याच्या आत्याचा मुलगा सोपान बनगे म्हणून. मग सोपानरावचा फोन झालो, सोपानरावला म्हणलं असं असं काहीतरी करायला पाहिजे. ती नेमकी तुमची मुलाखत ती जिजू अण्णाची झाली, तुम्ही ती टाकलेली, सगळ्यांनी ऐकलं की जिजू अण्णाचे नारायण दळवीचे काय संबंध होते.
ते मुलाखत का बोलले ना, बोलले ना, मला नाव घेतलं की
सांगतो ना नारायण दळवी. मग अमोलला फोन केला, अमोल म्हणला काका तुम्ही गप्प बसा, सगळं मी करतो, फक्त दिवस ठरवा आपण बसू. त्या अन्याला फोन केला, त्याला बोलवून घेतला. मग हा आहे आहे त्याला बोलवून घेतला.
फोन आणला होता त्याचा, फोन आणला होता ना
मग इथं बसलो त्या कार्यालयात, त्याची सगळं सगळं मुलाखत, जेवणं खावणं सगळं केलं. त्याला फुल पोशाख घेतला पोरांनी, 3.25 लाख रुपये दिले कॅशमध्ये सर, 3.25 लाख रुपये जमले. आता म्हणलं हा अन्य पैसे एवढे 3.25 लाख कसा न्यायचा, ह्याला इष्टीतच कोणीतरी मारून द्यायचा. हा पोरगा म्हणला काका थांबा. मग त्या 3.25 लाख रुपये त्याच्या बँकेत जमा केले, त्यांनी ते RTGS केलं. जिजू अण्णाच्या बँकेत 5 मिनिटात पैसे जमा. रेबेकाला फोन केला, म्हणली काका आलेत पैसे. नंतर सगळं झाल्यावर परत कुणीतरी 10-10 हजार रुपये दोघांनी दिले, 20,000,
आणि सोरटे काकांनी 50 45,000 काय
नाही 30,000 रुपये दिले, अजून एक 8 दिवसात देतो म्हणले परत. मग ते पैसे जिजू अण्णाला म्हणले खिशात ठेव. दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30 वाजता नवनाथनी त्याला एसटीत बसवून दिला, हल्ल्याला आला. आदल्या दिवशी त्याला डायरेक्ट माझ्या घरी घेऊन गेलो, घर बीर दाखवलं सगळं.
पण
त्यांनी बायकोच्या समोर मला 2-4 शिव्या बिव्या सगळं काम ओके झालं. म्हणलं चला राहू दे ओके. मग तो गेला, मग फोन केला, म्हणला पोचलो. आणि आता त्याला फोन केला की त्याला ते नारायण दळवीची ह्या कार्यालयाची सगळी आठवण होती, रडला तो. मला म्हणला माझ्या आयुष्यात मला 10 रुपये कोणी दिले नाही, आणि देवा शपथ सर कुणी काय दिलेलं नाही 50 वर्षात. आता एवढे आपले संबंध. आता मला सांगा, आम्ही जर त्याच्या गावाला गेलो नसतो तर कळलं असतं का कुणाला?
नाही नाही
आम्हाला तरी कळलं असतं का? पण आम्ही त्याच्या गावाला गेल्यामुळं कळलं, माहिती झालं, म्हणून एवढी मदत झाली.
हा. मला काय समजलं माहितीये का, ते वारलेत म्हणून मला समजलं होतं.
कोण?
आग्नेला अण्णा वारले
अग्नी वारला.
नाही मला म्हणजे दोघं पण वारलेत असं समजलो, मला समजलेलं.
नाही.
मग तरी सुद्धा मी काय केलं, माहिती काढली आणि मग म्हणलं जायचं, म्हणून मी गेलो त्या दिवशी.
आम्ही तुमची मुलाखत ऐकली, शेतात बसला होता तुम्ही, ते टी शर्टवर होत, ऐकली मुलाखत, इतकं म्हणजे असं उस्मळून आल्यागत झालं.
अवश्य. हा हा, अहो त्यांच्या राहणार. <laughs>
काय माणूस होता आणि काय झाला.
काका हे कोण कोण होते? ही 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 लक्ष्मण धावडे आणि हे पप्पांचं तर कळतोय, ही बाकीचे कोण कोण होते?
हा लक्ष्मण दावडे, हा नारायण दळवी, हा शिवाजी रानवडे.
हो. नाही हो,
ठीक आहे, दाखवा.
हा
नाही नाही नाही, थांब थांब थांब,
हो.
आम्हाला काय म्हणणार? मारुती नाही, मारुती म्हणणार.
कोल्हापुरातलाच आहे फोटो.
हराम काढले.
पण ते कारले मामा आहेत ते माहिती ते
रामगाव कारले.
हा आहे ना, हा माझ्या गजानन शंकर बाबा कोण रा?
हम्म. नाही, कोल्हापूरचं आहे का?
हा नाही नाही.
नाही,
आणि
खाली.
हे बंधू
हा शिवाजीराव रानवड्यासारखंच दिसतंय.
हे आंधळ आंधू आंधू काय ते आंधू मामा वडर देव.
आंदू मामा, आंदू आनंद कोल्हापूरला हेरले म्हणून गाव हेरले.
हा,
अंधा ऑर्डर काय?
हा आनंदवड्ड, आनंदवड्ड आवले आपले एकदम घरचे संबंध.
हा ते
लक्ष्मी वडराचा थोरला भाऊ.
नाही नाही नाही, लक्ष्मण वडर केरली आणि आंध्रावड्ड हेरले.
हा,
हेरले म्हणजे शिरोलीच्या पुढे 20 किलोमीटर आनंदराव
आनंदराव हेरलेकर
हेरले का आनंदराव.
हेरलेकर.
वडार, अंध वडारच ना, चांगला पहिला होता ह्यो.
वडरच अहो लय मोठा बैल नो, चांगला म्हणजे आंधळकरच्या खालोखाल आनंदराव वड्ड ना.
हा हा, आंधू मामा, आम्ही आंधू मामा म्हणायचो.
आहे की.
आणि हे तुमचे पप्पा काय?
हा, हे वडील आणि हा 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 वडिलांचा फोटो.
हात हात बघा कसे आहेत बघा त्यांचे हात, पैलवान हात.
आणि हा लक्ष्मण दावडे, मी तुम्हाला म्हणलं ना सर, अख्ख्या पुणे जिल्ह्यात कुणाला विचारा, पुठ्ठी मारणारा पैलवान कोण,
हे लक्ष्मण दावडे.
एक नंबर.
पुठ्ठी मारणारा पैलवान कोण.
ते
लक्ष्मण
तुम्हाला कधीतरी मी त्या लक्ष्मण दावडेच्या घरी येईल आपल्याला वेळ, तुम्हाला मी तो फोटो दाखवतो.
दिसायला लय चिकना पाहिला, दिसायला फार चिकना.
तर ऐका ना सर, अशी पुठ्ठी मारलेली आहे ना, असं वर उचलला आणि खाली टाकला तर जागा मोडलं, ते असं पडलेले, असं पडलेलं.
उलटी फुट्टी उलटी फुट्टी.
ते मला फोटो पाठवा साहेब,
आणि त्या
एक हा दुसरा एक आहे,
आणि हे सगळे फोटो पाठवा.
बरं का, त्या लक्ष्मण दावडे एवढे मोठा पट असे
हा
नाही शरीर
असं पट आहे ना,
तालमीतला. हा आंधळकर पैलवान.
हा हा,
हे सगळेच हे होते. हे बिलू शेटे, हे रामा कारले, आंधळकर पैलवान हे.
हा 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 तो सरदारजी त्यांनी वस्तादला आमच्या खोराक दिलेला.
बिलू शेखनी.
हा
आणि हे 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 अग्नेल का जिजो?
स्वतःच्या हाताने चिकन बनवून आणायचे अख्खं तुपातलं.
हे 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 अग्नेल का जिजो?
जिजोंना राईट.
हाजी नाही
हा राईट.
आणि आग्नेल आग्नेल
असली असली तब्येत
आग्नेला अलीकडे कुठं तरी असं लुंगी बिंगी नाही तर मग आग्नेला नसेल या फोटो.
काय जिजोची तब्येत होती
आग्नेल नाही नाही.
हा श्रीपती माखवेकर.
बघा.
I I काय दिसतोय शिरपा माकडं कोण?
अहो शिल्पा माखवेकर सुद्धा लय मोठा पाहिलं
ते आमच्या बंधूला लढतीला आणायचे,
80 वर्ष वय आहे, कसला दिसतोय माहिती आहे का? असा हत्ती का दिसतोय कडे, हत्तीसारखं.
बंधूला आमच्या लढतीला आणायचे. त्या लक्ष्मीच्या मंदिराच्या पुढं आलं ना या रस्त्याला, तिथंच त्यांचं गुराळे.
सर. तालमीत असताना त्या श्रीपती रसाचा गुराळे तिथे घेतली नाही यांनी मुलाखत. त्या श्रीपती माखवेकरचे ना सर वजन वाढलं नाही आयुष्यात कधी.
हम्म.
श्रीपती माखवेकरचं जर वजन वाढलं असतं ना तर या सगळ्यांच्या आधी आधी महाराष्ट्र केसरी झाला असता.